आपल्या आओ साई मोबाईल शाखेच्या माध्यमातून नावलौकिक असलेल्या नागरे बंधू व तरकसे बंधूंनी Shirdi येथील भन्साळी स्क्वेअर येथे आओ साई इलेक्ट्रॉनिक्स ही नवी शाखा सुरू केली आहे. परमपूज्य महंत रामगिरी महाराज व सौ धनश्रीताई विखे पाटील यांच्या शुभ हस्ते आओ साई इलेक्ट्रॉनिक्स शाखेचा उद्घाटन समारंभ पार पडला आहे. यावेळी संदीप नागरे, दीपक नागरे, अजय नागरे, निलेश नागरे, कृष्णा सूर्यभान तरकसे आदींसह नागरे परिवार व तरकसे परिवाराच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मान्यवरांनी या नूतन शाखेला शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा. आणि आज इथे आओ साई इलेक्ट्रिक्स एक सुंदरशी वास्तू नागरे परिवार आणि तरकसे परिवार या दोघांनी मिळून आपल्या शिर्डीमध्ये उभी केलेली आहे. खरं तर ही त्यांची सेकंड ब्रांच आहे आणि नक्कीच त्यांची पहिली ब्रांच खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद त्यांच्या पहिल्या ब्रांचला मिळत आहे, त्याच्यामुळेच त्यांनी दुसरी ब्रांच टाकली आणि नक्कीच त्यांचं काम खूप चांगलं आहे. मी त्यांना खरं तर आज या कार्यक्रमाला दादा येणार होते, पण ते मीटिंगमध्ये असल्यामुळे त्यांना यायला जमलं नाही. मी पूर्ण विखे पाटील परिवाराकडनं या पूर्ण दोन्ही परिवारांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
साई इलेक्ट्रॉनिक्स भव्य शुभारंभ. या शुभारंभाकरता उपस्थित मान्यवर या ठिकाणी आमचे कमलाकर भाऊ कोते, आमचे संदीप शेठ पारख आणि उपस्थित सर्व मान्यवर, या ठिकाणी समस्त नागरे परिवार, श्रीमती आशालता मनोहर नागरे, सौ सुमन सूर्यभान तरकसे, दीपक मनोहर नागरे, अजय मनोहर नागरे, सूर्यभान निवृत्ती तरकसे, निलेश मनोहर नागरे, संदीप मनोहर नागरे, समस्त नागरे परिवार, सोहन संदीप नागरे आणि कृष्णा सूर्यभान तरकसे. आओ साई इलेक्ट्रॉनिक्स. साईबाबांना साई हे संबोधन देणारे म्हाळसापती, म्हाळसापतींचा हा परिवार आणि आता ही चौथी पिढी चालू आहे. बाबांची खूप सेवा या परिवाराने केली. साईबाबा एक संत होते. भक्ताचा महिमा भक्तची जाणती, दुर्लभ या गती आणि भक्ताचा महिमा भक्त जाणतात.
हो.
गंगागिरी महाराज एक असे संत होते की त्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोक त्यांना ओळखीत होते, कारण गंगागिरी महाराजची सप्ताहाची परंपरा फार मोठी आहे. आपल्याला माहित आहे, दोन हजार अठरा मध्ये साईबाबांच्या समाधी सोहळ्याच्या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने सद्गुरू गंगागिरी महाराजांचा एकशे बहात्तरावा अखंड हरिनाम सप्ताह पार पडला. खूप शिर्डीकरांनी कष्ट घेतले आणि सुंदर सप्ताह पार. बाबांच्या या शताब्दीच्या वर्षामध्ये सर्वात मोठा कार्यक्रम म्हणजे आपल्या सप्ताहाचा होता आणि त्यातून गंगागिरी महाराज आणि साईबाबांच्या या संबंधाला पुन्हा उजाळा मिळाला. सद्गुरू युवराज गंगागिरी महाराज शिर्डीमध्ये असताना जेव्हा साईबाबांची आणि गंगागिरी महाराजची दृष्टादृष्टी झाली, साईबाबा एक बालक होते, त्यावेळेला साईबाबांना कोणी ओळखीत नव्हतं, कारण साधूचं एक लक्षण असतं, चातुर्य लपवी महत्व हारवी पिसेपणा मिरवी जगामाझ. संत चातुर्य दाखवित नाही, आपलं महत्व वाढवावं याकरता प्रयत्न करीत नाही, वेड्यासारखे असतात. असंच बाबांचं राहणं होतं. परंतु अंतरीच्या खुणा जाणणारे एक संत असतात, कारण वृत्ती ज्यांचे अंतरंग झालेले आहे ते दुसऱ्याच्या अंतरंगाला जाणू शकतात. साईबाबा घटाने गळ्याने पाणी वाहत असताना जेव्हा गंगागिरी महाराजांनी पाहिलं आणि गंगागिरी महाराज चकित झाले, अरे ही मूर्ती तर कशी आहे? शिर्डीचं फार मोठं भाग्य आहे आणि म्हणून अशा प्रकारचे थोर पुरुष या ठिकाणी शिर्डीमध्ये आलेले आहेत. शिर्डीचं भाग्य चमकवणारी आहे. हा एक हिरा आहे. हिरा उकिरड्यात असला तरी उकिरड्यातही तो शोभून दिसतो. मग साईबाबांची खरी ओळख करून दिली ती सद्गुरू गंगागिरी महाराजांनी. आणि म्हाळसापतींच्या चरित्रात देखील म्हाळसापतींच्या संबंधामध्ये सुद्धा गंगागिरी महाराजांचा उल्लेख येतो. आणि म्हणून साईबाबांची खूप सेवा केलेला हा परिवार आहे. आणि या परिवाराने जे आओ साई इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक्स एक भव्य दालन या ठिकाणी उभं केलेलं आहे. शिर्डीच्या या ऐश्वर्यामध्ये निश्चित भर टाकणार अशा प्रकारचे दालन आहेत. आणि कारण इलेक्ट्रॉनिकची फार आवश्यकता, प्रत्येकाच्या घरामध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू असते, इलेक्ट्रॉनिक वस्तूशिवाय घर नाही. आज ही काळाची गरज आहे. मग मोबाईल असेल, फ्रीज असतील, बाकीचे वस्तू असतील, या सर्व वस्तू लागणाऱ्या आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या योग्य दरामध्ये त्या वस्तू मिळाव्या आणि सेवाभाव वृत्तीने, कारण सेवाभाव वृत्तीचा या परिवाराचा जो संबंध आहे, कारण बाबांची सेवा या परिवाराने केलेली आहे, अशाच प्रकारे सेवाभाव वृत्तीने आपलं जीवन व्यतीत हो आणि आपल्या व्यवसायाची भरभराट हो, हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी वाणीला विश्राम.
आज इथं आमची आओ साई मोबाईल गॅलरी आणि आओ साई इलेक्ट्रॉनिक शाखा नंबर टू ची आज इथं ओपनिंग झालेलं आहे. त्या ओपनिंगसाठी आमचे अ, सर महंत रामगिरी महाराजजी आणि धनश्री विखे यांचं आगमन झालं होतं. त्यांच्या हस्ते दुकानचे उद्घाटन झालेलं आहे.
अतिशय आनंद वाटतोय या उद्घाटन प्रसंगी आणि शिर्डीकरांनी दाखवलेल्या प्रतिसादामुळे हे दुसरं पाऊल आम्ही उचललं.
अतिशय आनंद होत आहे की शिर्डीकरांचा पूर्ण प्रतिसाद, आसपासच्या गावातल्या पण खूप प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे. त्या प्रतिसादामुळेच आम्ही हे दुसरं नवीन शाखा ओपन केलेली आहे. आमच्याकडे Bajaj finance, T V S finance, home credit, all फायनान्सवर mobile, T V, fridge, cooler पूर्ण उपलब्ध आहे. आमच्याकडे कमीत कमी सात हजार रुपयाचे कुठलेही म्हणजे तीन कॉम्बो प्लॅन घेतले तर जसे की तुम्ही मिक्सर म्हणा, त्यानंतर गॅस शेगडी म्हणा किंवा फॅन म्हणा, असं सात हजार रुपयाचे कुठल्या प्रोडक्टपासून आपण झिरो टक्केवर फायनान्स पण आपल्याकडे हे सुविधा पूर्णपणे उपलब्ध आहे.
Shirdi शहरामध्ये अनेक नवीन नवीन व्यवसाय आणि उद्योग येत आहेत, परंतु यशस्वी उद्योजक फार कमी आहेत आणि त्यामध्ये माझे मित्र नागरे परिवारातील आओ साई इलेक्ट्रॉनिक्सच्या माध्यमातून त्यांनी आज दुसरं दुकान या ठिकाणी सुरू केलेलं आहे. खरं तर युवकांनी नवीन व्यवसायामध्ये यावं आणि व्यवसायात आल्यानंतर ते यशस्वी होणं हा देखील साईबाबांचा आशीर्वाद आहे आणि मुळातच नागरे परिवार बाबांचा आशीर्वाद असल्या कारणाने त्यांची यशस्वी उद्योजक म्हणून या ठिकाणी वाटचाल सुरू आहे. ही वाटचाल त्यांची भविष्यामध्ये अशीच चालत राहू, वेगवेगळ्या व्यवसायामध्ये ते त्यांचे यशाची शिखरं या ठिकाणी गाठू आणि त्याच्यामध्ये देखील आपला एक एक नवीन प्रकारचा या ठिकाणी एक चांगला झेंडा रोवता येईल अशा प्रकारचे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. नागरे परिवार हे जे कुटुंब आहेत हे आता व्यवसायाकडे वळाले असल्या कारणाने त्यांना साईबाबांचा आशीर्वाद आहेतच, परंतु व्यवसायाकडे वळाल्यामुळे व्यवसायामध्ये देखील एक वेगळ्या प्रकारची ते प्रगती या ठिकाणी साधत आहे. हा सर्व शिर्डीकरांसाठी एक वेगळ्या प्रकारचा आदर्शही आहे. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्या युवकांना हीच विनंती करेल की आपणही उद्योगाचे नवीन नवीन या ठिकाणी प्रयोग करावेत आणि त्या उद्योगामध्ये आपण यशस्वी कसे व्हाल यासाठी आपण सर्वजणांनी प्रयत्न केले पाहिजे असं मला वाटतं. मी पुन्हा एकदा आओ साई इलेक्ट्रॉनिकच्या ह्या दुसऱ्या क्रमांकाच्या दुकानासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा जो ब्रँड आहे हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा ब्रँड व्हावा अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. ओम साईराम.
नमस्कार, मी राहुल आहेर. आज आओ साई मोबाईल गॅलरीमधील या नवीन शाखेत मी आज पहिला कस्टमर म्हणून या ठिकाणी मोबाईल घेतलेला आहे.
तर अतिशय आनंद होतोय की आओ साई मोबाईल गॅलरी ही गेल्या दहा ते वीस वर्षापासून शिर्डीकरांच्या सेवेमध्ये उपलब्ध होती. आज तिच्याच नवीन शाखेमध्ये आज मी पहिला ग्राहक म्हणून आज मोबाईल घेतलेला आहे. अतिशय आनंद होतोय की या आओ साई मोबाईल गॅलरीची नवीन शाखा ग्राहकांच्या सेवेसाठी शिर्डीमध्ये सुरू झाली आहे. यामुळे जो नाशिक, पुणे किंवा मुंबई ठिकाणी या ठिकाणी जाऊन मोबाईल खरेदी करण्याची किंवा इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदी करण्याची गरज होती, ती आता शिर्डीमध्येच सर्व ग्राहकांची भागणार आहे. त्याबद्दल मी आओ साई मोबाईल गॅलरीचे व त्यांच्या सर्व मालकांचे मी या ठिकाणी आभार मानतो, कुटुंबाचे आभार मानतो. धन्यवाद.
करा, ओपन करा. चला.
या.
ओके.